Shri गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. Jay Jay Swami Samarth. जे कोणी स्वामी प्रिय बाळ या संदेशापर्यंत आले आहेत त्यांना विनंती आहे, स्वामींचा हा संदेश शेवटपर्यंत ऐकावा. स्वामी तुमच्यापर्यंत जे आवश्यक आहे ते या संदेशाच्या माध्यमातून पाठवू इच्छितात, तेव्हा तुम्ही ते मनापासून आशीर्वाद, चमत्कार स्वीकार करावेत. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तो कोणत्या चिंतेस आहे हे मला माहीत आहे. ती चिंता दूर करणारा हा दैवी संदेश मी तुझ्यापर्यंत पाठवला आहे. जर तू या क्षणाला ती खूप काही चिंता करत आहेस तर ती चिंता विसरण्याची वेळ येत आहे. तुझा भाग्योदय होण्याचा कालावधी आता जवळच आहे. तुमच्यासाठी असे द्वार मी आता आशीर्वादाच्या रूपात उघडून देत आहे, ज्यामुळे तुम्हाला सुख, समृद्धी आणि ऐश्वर्याच्या दिशेने चालता येईल. कारण तुम्ही खूप काळापासून ते प्रयत्न करत आहात. त्या खूप काही तडजोडी तुम्ही आयुष्यात तुमच्या जीवनात केल्या आहेत. आता इथून पुढे तुम्हाला भरभराटीचा आशीर्वाद देण्यात येत आहे, कारण तुमचे देवांनी पाहिले आहे ते चांगले कर्म. आणि जो कोणी प्रगतीच्या मार्गावर न थांबता प्रगती करण्यासाठी धडपडत आहे, कार्य करत आहे, त्याला कधीही मागे वळवल्या जाणार नाही. देवांची इच्छा आहे की तुमच्याकडे असे आशीर्वाद द्यावेत ज्यामुळे तुम्हाला कधीही इथून पुढे मागे वळून पाहण्याचे कारण पडणार नाही. तुम्ही काही ज्या काही आवश्यकतांसाठी देवांकडे प्रार्थना करत आहात, ज्या काही इच्छा बोलून मागत आहात, ते सर्व काही मिळण्याचा आता एक मेळ होत आहे. स्वामी तुम्हाला तुमचे आशीर्वाद पूर्ण करणारे चमत्कारिक आशीर्वाद देण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. जे कोणी स्वामी प्रिय बाळ हा संदेश श्रद्धेने आणि देवाच्या आज्ञेने ऐकत आहेत त्यांचे कल्याण निश्चित होणार आहे. स्वामी त्यांच्यासाठी असे द्वार उघडू इच्छितात जिथून त्यांच्यासाठी अनेक आशीर्वाद आणि चमत्कार येत आहे. ते स्वीकारण्यासाठी तुम्हीही दोन्ही हात मोकळे करा आणि देवाच्या उपस्थितीत देवाला धन्यवाद द्या. तुम्ही जेव्हा देवाला धन्यवाद द्याल तेव्हा तुमच्याकडे अधिक आशीर्वाद आणि अधिक चमत्कार देण्यात येतील हे विसरू नका.
स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, तुझ्याकडे माझे असे आशीर्वाद येत आहे जे द्वार आता तुझ्यासाठी उघडे करू इच्छितो, त्यातून तुझ्यासाठी अनेक आशीर्वाद येत आहे. जो चमत्कारांचा झरा तुला हवा आहे, आता तू फक्त कार्य कर आणि ते चमत्कार पाहण्यासाठी नेहमी तत्पर राहा, कारण तुझ्या दिशेने मी जे काही चमत्कार पाठवत आहे ते असे आशीर्वाद आहेत ज्यामुळे तुमचे सुख, सौभाग्य आणि आनंद वाढणार आहेत. बाळा, मला माहीत आहे की तुम्ही खूप काही कर्म केले आहेत. त्या कर्मातून तुम्हाला गती प्राप्त व्हावी यासाठी तुम्ही प्रार्थना देखील करत आहात. तुमचा देव कृपाळू आहे. तुमचा देवावर विश्वास असेल तर कमेंटमध्ये माझा देव कृपाळू आहे असे लिहायला विसरू नका. स्वामी देव प्रत्येक बाळाची इच्छा पूर्ण करण्यासाठी आज इथे उपस्थित आहे. तुम्ही देवाकडे ती प्रार्थना करा ज्यामुळे देव तुमच्यावर प्रसन्न होतील. हे स्वामी देवा, माझ्यावर निरंतर कृपादृष्टी ठेवा. माझ्या परिवारावर निरंतर कृपादृष्टी ठेवा. मी अधिक काही नाही, माझा योगक्षेम चालावा आणि त्यासाठी जे काही प्रयत्न करतो ते सफलतेपूर्वक पूर्ण व्हावे अशी मी तुमच्या चरणी प्रार्थना करतो. तुम्ही ही प्रार्थना स्वामीकडे करा आणि मग बघा स्वामींचे दिव्य चमत्कार तुमच्या आयुष्यात घडायला लागतील. जेव्हा तुम्ही ही प्रार्थना दिवसातून एकदा तरी स्वामींपुढे कराल तेव्हा देवही तुमच्या दिशेने ते अद्भुत चमत्कार घडवायला सज्ज होतील आणि ते तुम्ही स्वीकारण्यासाठी सज्ज असावे. देव तुमच्यासाठी कार्य करत आहेत हे तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्ही त्याचे अनुभव आधीच घेतलेले आहेत. स्वामी म्हणतात, बाळा, अनपेक्षित धनाचा लाभ तुझ्या दिशेने होणार आहे. तू जे काही विचारात घेतले आहे ते तर आशीर्वादाच्या रूपात तुला प्राप्त होईलच, पण तुझी चिंता दूर करणारा, तुझ्याकडे आर्थिक प्रश्न सोडवणारा मी जो आशीर्वाद तुझ्या दिशेने पाठवत आहे त्यामुळे तुमचे आर्थिक प्रश्न सुटण्यास तुम्हाला नक्कीच मदत होईल. बाळा, तुम्ही जे काही कर्म करता ते सर्व काही माझ्या चरणावर सोपवून निश्चिंत व्हा. तुमच्या माता पिताला ज्या कार्यात तुमच्यापासून आनंद प्राप्त होतो ते कार्य पुढे नेण्यासाठी मी तुम्हाला आशीर्वादित करतो.
कुटुंबाची चिंता वाहू नका. जे कोणी या क्षणाला माझ्याकडे त्या प्रेमासाठी प्रार्थना करत आहेत त्यांना ते प्रेम आणि ते आपुलकीचे संबंध प्राप्त होतील, कारण त्यांनी माझ्याकडे ती प्रार्थना केली आहे. देव तुम्हाला तेच देऊ इच्छितात जे तुमच्यासाठी सर्वोत्तम आहे. जर काही गोष्टी तुमच्या जवळून दूर नेण्यात येत असतील, मग ते एखादे कार्य असो, एखादे नाते असो किंवा एखादे मैत्रीचे संबंध असोत, जर ते तुमच्याजवळून काढण्यात येत आहेत तर त्यावर देवांची निरंतर काहीतरी दृष्टी आहे आणि देव ते तुमच्याकडे ठेवू इच्छित नाही, कारण ते तुमच्यासाठी योग्य नाही. तेव्हा देवांवर विश्वास ठेवा की देव तुमच्यासाठी जे सर्वोत्तम आहे ते तुमच्याकडे अधिक पाठवत आहेत आणि जे तुमच्याकडे योग्य नाही ते तुमच्याकडून काढून घेत आहे. देव तेव्हाच तुमचे हात रिकामे करतात जेव्हा काहीतरी नवीन नाते असो, नवीन कार्य असो किंवा काहीतरी असे नवीन अद्भुत तुम्हाला द्यायचे असेल, तेव्हाच देव तुमचे हात रिकामे करून त्यावर तुम्हाला तो आनंद प्राप्त करून देतात. यावर संपूर्ण ज्यांचा विश्वास आहे त्यांनी होय स्वामी, मी ते स्वीकारायला तयार आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्याकडे चमत्कारिक आशीर्वाद येत आहेत. तू जर या क्षणाला देखील सज्ज असशील तर माझे चमत्कार तुमच्या घरात प्रवेश करतील. तुम्ही ज्या द्वारावर ठोठावले आहे, तुम्ही जिथे प्रयत्न केले आहे, तिथून आता तुम्हाला ते आशीर्वाद, चमत्कार प्राप्त होण्याची वेळ आली आहे. निश्चिंत राहा, काळजीमुक्त राहा, कारण देव तुमच्यासाठी कार्य करत आहे. कोण कोण स्वामी भक्त आशीर्वाद स्वीकारण्यासाठी तत्पर आहे? होय, मी तत्पर आहे अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय बाळा, तू खूप काही रात्री अंधारात घालवल्या आहेत, नैराश्यात खूप काही नकारात्मक विचार केले आहेत, पण आज रात्रीतून मी तुझ्याजवळून ते नकारात्मक विचार, त्या नकारात्मक कल्पना आणि ती नकारात्मक ऊर्जा तुझ्यातून काढून टाकणार आहे.
ती माझ्या आशीर्वादाने नष्ट होईल आणि पुन्हा कधीही तुझ्या मनात ते नकारात्मक भाव, ते नकारात्मक विचार येणार नाहीत. तुम्ही ज्या काही काळ्या रात्री काढल्या आहेत किंवा तुमच्या आयुष्यातून काही आनंदाचे क्षण तुम्ही गमावले आहे असे तुम्हाला वाटते, ते मी माझ्या आशीर्वादाने तुम्हाला पुन्हा प्राप्त करून देणार आहे. ज्या ऊर्जेसाठी तुम्ही एवढे प्रयत्न करत आहात ती सकारात्मक आणि आनंदमयी चैतन्यमयी ऊर्जा मी तुम्हाला या संदेशाच्या माध्यमातून देत आहे. जो कोणी माझा प्रिय बाळ या क्षणाला हा दैवी पवित्र संदेश ऐकत आहे त्याच्याकडे ती या रात्रीतून प्रवेश करेल. ती ऊर्जा तुम्हाला प्राप्त होऊन तुमच्या जीवनातून तो अंधकार, ते नैराश्य कायमचे संपून जाईल. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि हा संदेश श्रद्धेने ऐकत असाल तर स्वामींचे आशीर्वाद स्वीकारण्यासाठी मी सज्ज आहे अशी कमेंट करायला विसरू नका. देवांचा दैवी स्रोत तुमच्याकडे वाहत येत आहे. या रात्रीतून तुमच्या घरातून जे नकारात्मक आहे, मग ते तुमचे विचार असो की तुमच्या वास्तूतली ती काही नकारात्मक ऊर्जा असो, ती नष्ट होईल. जिथे जिथे हा स्वामींचा दैवी पवित्र संदेश ऐकल्या जाईल तिथली नकारात्मक ऊर्जा सकारात्मक ऊर्जेत स्वामी देव आपल्या आशीर्वादाने परिवर्तित करून तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य, आनंदाची प्राप्ती करून देतील. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है या वाक्यावर तुझा जर विश्वास असेल तर तू माझ्याकडे ते आशीर्वाद मागितलेले चमत्काराच्या रूपात तुला प्राप्त होतील. इथून पुढे तुम्ही जे काही प्राप्त करणार आहात ते माझ्या ऊर्जेने आणि माझ्या आशीर्वादाने तुम्हाला प्राप्त होईल. स्वामी म्हणतात, तू ज्या द्वारावर आजपर्यंत ठोठावत होतास ते द्वार तुझ्यासाठी उघडण्यात येत आहे. तिथून तुझ्यासाठी तुम्ही मागितलेले आशीर्वाद, तुम्ही मागितलेले ते आनंद आणि आनंदाचे क्षण तुमच्या सहकुटुंबासाठी येत आहेत. जेव्हा तुम्ही सहकुटुंबासाठी काही आनंद मागू इच्छिता तेव्हा देवही तुमच्याकडे ते आनंदाचे क्षण, ते कुटुंबासोबत घालवायचे आनंदी क्षण देव तुमच्या दिशेने पाठवत आहेत. ते आनंदाने स्वीकार करा.
स्वामी म्हणतात, जो कोणी माझा प्रिय बाळ माझ्यावर श्रद्धा ठेवतो, विश्वास ठेवतो आणि माझ्याकडे आरोग्यासाठी प्रार्थना करतो, त्याच्या आरोग्याच्या ज्या काही समस्या आहेत त्या या रात्रीतून कमी होताना तो त्याचा अनुभव करेल. माझे चमत्कार तुमच्यापर्यंत येऊन तुमच्या असलेल्या समस्या, तुमच्या असलेल्या वेदना नष्ट करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत ज्या क्षणाला येतील त्या क्षणाला तुमच्या वेदना संपतील, तुमचे दुःख संपेल. तुम्ही ज्या काही वेदना आजपर्यंत सहन केल्या आहेत त्या खूप काही काळ तुम्हाला इथून पुढे सहन कराव्या लागणार नाही. देव म्हणतात, मी तुमच्यासाठी आरोग्याचा आशीर्वाद प्रदान करतो. तुमचे आरोग्य इथून पुढे उत्तम राहील. तुम्ही जे काही कर्म करत आहात ते देवाच्या चरणावर सोपवून करा. देव म्हणतात, या ब्रह्मांडातली शुद्ध आणि पवित्र ऊर्जा मी तुझ्याकडे देत आहे. ती आशीर्वादाच्या रूपात तुझ्याकडे येऊन तुझे असणारे क्लेश, तुझे असणारे दुःख, तुला असणाऱ्या वेदना संपवणारे असेल. या रात्रीतून तुमच्यासाठी माझा प्रकाश तुमच्यापर्यंत येईल आणि जेव्हा तो दिव्य प्रकाश तुम्हाला स्पर्श करेल तेव्हा तुमच्यातून त्या वेदना संपून जाऊन तुम्हाला त्या आनंदाची प्राप्ती होईल, जो आध्यात्मिक आनंद असेल. जो कोणी माझा प्रिय बाळ रात्री झोपते वेळेस माझी प्रार्थना करतो, जो माझे स्मरण करतो, माझे चिंतन करतो, त्याकडे माझे आशीर्वाद नक्कीच त्याला प्राप्त होऊन त्याच्या त्या वेदना संपतील. तेव्हा तुम्ही प्रार्थना करत राहा. तुम्ही ज्या ठिकाणी त्या द्वारावर ठोठावत आहात ते द्वार तुमच्यासाठी उघडण्यात येत आहे. विश्वासाने पुढे या. देवावर विश्वास ठेवा. देवाचे कार्य अफाट आणि निरंतर ऊर्जेने भरलेले आहे. ती ऊर्जा तुमच्याकडेही प्रवाहित होईल. तुम्ही या ब्रह्मांडाकडे जे काही मागू इच्छिता, जे काही इच्छा सांगू इच्छिता ते देव पूर्ण करतील यावर ज्यांचा विश्वास आहे त्यांनी माझा देव महान आहे, माझा देव माझ्यासाठी कार्य करत आहे अशी कमेंट करायला विसरू नका.
तुम्ही स्वामींचे प्रिय बाळ आहात. स्वामींचा आशीर्वादांचा वर्षाव या संदेशातून तुमच्यापर्यंत येत आहे. हा सकारात्मक प्रवाह जेव्हा तुम्ही आपल्या मनात उतरवाल, जेव्हा तुम्ही हा संदेश संपूर्ण ऐकाल, तेव्हा तुमचे मन पवित्र होईल. तुमच्यात स्वामींचे नाम अखंड चालत राहील. देव म्हणतात, अरे चिंता करू नकोस, तुझ्यासाठी मी कार्य करत आहे. माझ्या कार्य जरी आज तुला दिसत नसले तरी ते पडद्याआड सुरू आहे. तुझा विश्वास ठेव, तुझ्यासाठी सगळं काही सकारात्मक होणार आहे. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय मुला, सज्ज हो. मागील काही काळात तुमच्याकडे जे काही नकारात्मक होते, जे काही तुम्हाला त्रासदायक होते, जे तुम्हाला वेदना देणारे ठरले होते, ते आता सर्व काही या रात्रीतून नष्ट करणारे आशीर्वाद मी तुमच्याकडे पाठवत आहे. त्यामुळे तुम्ही नवीन ऊर्जा प्राप्त करण्यासाठी सज्ज व्हा. जेव्हा देवाचे आशीर्वाद तुमच्या दिशेने येतात तेव्हा तुम्हाला त्याआधी काही संकेत प्राप्त होतात. तसेच या संदेशाला मान की हा संदेशही तुमच्यासाठी एक संकेत आहे की तुमचे दुःख कष्ट हरण करणारा हा पवित्र संदेश ज्या क्षणाला तुमच्यापर्यंत येईल तेव्हा तुमच्यातून त्या वेदना, ते दुःख स्वामी संपवतील आणि तुमच्यासाठी असे मार्ग मोकळे करतील जिथून पुढे तुम्हाला सुख, आनंदाचे क्षण प्राप्त होतील. तुमच्यासाठी काही आर्थिक चमत्कार स्वामी घडवून आणणार आहेत. तुम्ही ते कर्म करत आहात, मग फळही तुम्हाला त्या मोठ्या प्रमाणात प्राप्त होणार आहे. जेव्हा मोठ्या प्रमाणात तुम्हाला आनंदाची प्राप्ती होते तेव्हा देवच ती योजना तुमच्यापर्यंत पाठवून तुमचे मन आनंदित करतात. स्वामी देव अनंत आणि अदिव्य शक्तीने भरलेले आहेत. तुम्हीही स्वामींचे अनुभव कित्येकदा आपल्या आयुष्यात केले असेल. जेव्हा तुम्ही खूप काही संकटात असता त्या क्षणाला देखील स्वामी तुमचा धावा ऐकून तुमच्यापर्यंत येतात आणि तुमची संकटे निवारण करतात. याचे अनुभव कित्येकदा तुम्ही केले असतील. तुम्ही कितीदा अडचणीत असतानाही स्वामींनी तुम्हाला तो मार्ग दाखवला असेल. तर तुमची स्वीकृती दर्शवा, होय स्वामी, मी ते आशीर्वाद स्वीकार केले आहे. तुम्ही माझ्या कठीण काळातही धावून आला आहात.
स्वामींची दिव्य शक्ती अफाट आहे, अनंत आहे. देवाच्या लीलाही अनंत आहेत. तुम्हालाही स्वामींचा दिव्य आशीर्वाद आणि चमत्कार प्राप्त करायचे असेल तर होय स्वामी, मी ते चमत्कार स्वीकार करतो अशी कमेंट करायला विसरू नका. स्वामी देव निरंतर तुमच्यासाठी कार्य करत आहे, त्यासाठी देवाचे धन्यवाद द्यायला विसरू नका. स्वामी जिथे पोहोचतात तिथे कुठलीही शंका घेऊ नका. तुमचे प्रत्येक कार्य पूर्ण होईल, तिथे शंका घेऊ नका. मनात जेव्हा शंका येते तेव्हा कार्य थांबते आणि जेव्हा विश्वास आणि श्रद्धा जागृत असते तिथे देव प्रत्यक्षात तुम्हाला आशीर्वादित करून तुमच्या सर्व काही समस्यांचे निराकरण तुमच्यापर्यंत पोहोचवून तुम्हाला आनंद प्रदान करत आहेत, हे विसरू नका. तेव्हा श्री स्वामी समर्थ Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामींची अगाध लीला तुम्ही आपल्या आयुष्यात पाहिले असेल. तुम्ही स्वामींचे कित्येकदा अनुभव केले असेल. स्वामी देव दयाळू आणि कृपाळू आहेत. जे कोणी स्वामीकडे मनापासून धावा करतात, प्रार्थना करतात, त्यांना देव त्या कष्टातून निरंतर बाहेर काढत आहेत. याचा अनुभव देखील तुम्हाला येईल. जो कोणी व्याकुळ आहे त्या वेदनेने त्याच्यासाठी कधीकधी मनाभावाने प्रार्थना करा. स्वामी देव नक्कीच तुमची प्रार्थना ऐकतील. मग तो तुमचा नात्यातील असो किंवा इतर असो, तुम्ही मनापासून स्वामींची प्रार्थना करा की हे स्वामी राया, ज्या व्यक्तीला त्या वेदना आहेत त्या त्याच्या वेदना हरण करा. हे स्वामी देवा, मी कुठलीही इच्छा माझ्यासाठी करत नाही, तर ज्याला त्या वेदना होत आहे त्याच्यासाठी ही प्रार्थना करत आहे. तुम्ही काही दिवसात पाहाल की त्याच्या त्या वेदना हरल्या जातील. कारण जेव्हा जो कोणी शुद्ध अंतःकरणाने, प्रेमळ मनाने कुणासाठी कोणतेही अपेक्षा न ठेवता स्वामीकडे प्रार्थना करतात, त्यांच्या त्या प्रार्थना स्वामी देव प्रत्यक्षात स्वीकार करून तुम्हाला तो अनुभव प्रदान करतात. तुम्ही कधी असा अनुभव केला आहे का? जर नसेल केला तर नक्कीच ही प्रार्थना देवाला करून बघा.
आणि केली असेल आणि स्वामी देवांनी तुमचं ऐकलं असेल तर नक्कीच खाली कमेंटमध्ये लिहायला विसरू नका की स्वामींनी कृपाळू होऊन त्यांच्या त्या वेदना हरण केल्या आणि प्रार्थना स्वीकार केली. तुम्ही जेव्हा इतरांसाठी कार्य करू लागता तेव्हा देव तुमच्यावर अधिक प्रसन्न होतात. स्वामींच्या लीला अनंत आहेत. स्वामींची कृपा प्राप्त करण्यासाठी श्री स्वामी समर्थ जप किंवा तुम्ही स्वामींची जी काही सेवा मनाभावापासून करत आहात ते देव स्वीकार करत आहेत, यात शंका बाळगू नका. जो कोणी स्वामी प्रिय बाळ या क्षणाला Swami Sandesh ऐकत आहे त्यांच्या मनातील इच्छा स्वामीदेव लवकरच पूर्ण करोत. तुमच्याकडे ते आशीर्वाद देवोत ज्यासाठी तुम्ही प्रार्थना केली आहे. स्वामींच्या प्रार्थना करणारे मन शुद्ध आणि पवित्र असते हे स्वामींना माहीत आहे. त्यामुळे स्वामी लवकरच तुमची प्रार्थना ऐकतील. तुमच्या ज्या काही इच्छा मनोकामना आहेत त्या पूर्ण करतील यावर विश्वास ठेवा. स्वामी देव तुमच्या सर्वांचे कल्याण करो. स्वामी देव तुम्हाला सुख, समाधान, आनंद प्रदान करोत. तुमच्या मुलाबाळांना सुखी, आनंदी आणि प्रगतिशील पथावर नेवोत हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth.
Shree Swami Samarth Jay Jay Swami Samarth. Shri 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 Swami Samarth Jay Jay Swami Samarth.